Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
मी प्रकाश आणि आपण बघत आहात Maharashtra Kranti News. आपण दिंडोरी लोकसभेचा आढावा घेता घेता जिरवाडे या गावामध्ये पोहोचलो आहोत आणि या ठिकाणी आपण जर बघितलं तर या ठिकाणी पोलिसांनी देखील मोठी उपाययोजना केलेली आहे. आचारसंहिता, आदर्श आचारसंहिता काळामध्ये कुठलाही अनुचित प्रकार घडणार नाही या दृष्टीने पोलिसांनी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पोलीस बंदोबस्त वाढवलेला आहे. आपण जर बघितलं तर अभोणा पोलीस स्टेशन अंकित पोलीस चौकी या ठिकाणी देण्यात आलेली आहे आणि कुठल्याही प्रकारचं वाहन आलं, संदिग्ध वाहन आलं, त्याची तपासणी केली जाते. कुठलाही अनुचित प्रकार घडणार नाही याची पोलिसांनी देखील मोठ्या प्रमाणात दखल या ठिकाणी घेतलेली आहे. हा जिरवाडा चा चेक नाका बघितला तर या ठिकाणाहून गुजरात बाउंड्री जवळच आहे, हाकेच्या अंतरावर आहे, म्हणून परराज्यातून कुठलीही अवैध वाहतूक होणार नाही किंवा आर्थिक उलाढाल होणार नाही या दृष्टीने देखील अभोणा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यशवंतराव शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी पोलीस बंदोबस्त देण्यात आलेला आहे. एक अधिकारी आणि 5 कर्मचारी असा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी देण्यात आलेला आहे. आपण जर बघितलं तर या ठिकाणी बॅरिकेटिंग करण्यात आलेले आहे आणि म्हणून कुठलेही वाहन या ठिकाणाहून सुटता कामा नये, अनुचित प्रकार घडता कामा नये, अशी उपाययोजना पोलिसांनी देखील या ठिकाणी आखलेली आहे. आणि आपण जर बघितलं तर या ठिकाणी पारा 41-42 अंशावर असेल अशा परिस्थितीमध्ये पोलीस बांधव आपलं कर्तव्य बजावताना आपण बघतो आहोत. रखरखत्या उन्हामध्ये या ठिकाणी पोलीस बांधव आपली सेवा बजावताना आपण बघतो आहोत आणि त्यांचं उन्हाचा त्रास असेल, पाण्याची व्यवस्था असेल, हे देखील प्रशासनाने करणं तितकंच गरजेचं आहे. कारण की या ठिकाणी अहोरात्रपणे रात्रंदिवस पाळी करून या ठिकाणी पोलीस बंदोबस्त करून आपलं कर्तव्य बजावत आहेत, म्हणून त्यांचा देखील विचार करणं या ठिकाणी गरजेचं आहे. आता आपण या जिरवाडे गावामध्ये फिरून आणि लोकसभेचा रणसंग्राम चालू आहे त्या दृष्टीने मतदारांचा कौल कोणाला आहे, मतदार राजा महायुतीकडे झुकतो आहे का, महाविकास आघाडीला मतदान करणार का, हे देखील आपण या माध्यमातून बघणार आहोत. या ठिकाणी गॅरेजचा व्यवसाय दिसतो आहे, काही व्यावसायिक देखील आहेत, काही परिसरातील नागरिक देखील या ठिकाणी आलेले आहेत. आपण त्यांच्याशी देखील संपर्क करणार आहोत. दादा, काय नाव तुमचं? तुमचं नाव
अतुल गंगाराम गायकवाड.
काय? कुठले राहणार आहे तुम्ही?
इल्लेच.
काय नाव गावाचं?
जिरवाडे.
जिरवाडे. या ठिकाणी 20 तारखेला मतदान होणार आहे लोकसभेचं, दिंडोरी लोकसभेचं. तुमच्या गावाजवळच्याच उमेदवार आहेत भारतीताई आणि महाविकास आघाडीचे भगरे आहेत. काय वाटतं तुम्हाला, कुठला खासदार तुमचा विकास करू शकतो?
काही सांगायचं
नाही, पण उमेदवार तुमच्या गावाजवळच्याच आहेत, जवळच्या आहेत, तुमच्या भगिनी असतील. एकीकडे शरद पवार गटाचे भगरे आहेत. काय वाटतं तुम्हाला, गावाचा उमेदवार चांगला ठरू शकेल तुमच्यासाठी का काय वाटतं?
आता आमच्याकडनं बाहेर भारतीताईलाच मत द्यावा असं प्रत्येकाचं वाटतंय. तिने काम करायचा प्रयत्न करावा तिने.
तुमच्या गावामध्ये आता विकास कामं झाली आहे का त्यांच्या माध्यमातून?
काही झालेले आहेत, काही बाकी आहेत.
जे बाकी आहेत ते पूर्ण करावे,
पूर्ण करावे असं.
लोकांचं म्हणणं आहे.
लोकांचं देखील म्हणणं आहे आणि आपल्या गावातलेच आहेत. दादा, काय नाव तुझं? तुझं नाव काय?
माझं नाव राजेंद्र केशव मोरे.
शिक्षण किती झालं?
माझं 12th science झाले.
12वी झालेली, परीक्षा दिलेली, निकाल लागला का?
नाही अजून.
एक तरुण म्हणून पुढे शिक्षणाच्या दृष्टीने कुठलं सरकार तुला आवडेल, भाजप की नरेंद्र मोदी सरकार की इतर कोणी?
नाही, या टाइम आपल्याला तरी पंजाबला असं असं
म्हणजे शिक्षणाच्या दृष्टीने जास्त प्रगती करायला पाहिजे सरकारने. काय वाटतं तुला, काय योजना सरकारने तरुणांसाठी आखल्या पाहिजे?
नाही, पोल्युशन कमी करायला पाहिजे आणि हे आपलं सरकारकडनं समजांसाठी चांगलं करायला पाहिजे असं.
बरोबर. तू शिक्षण घेत असताना ज्या शासनाच्या योजना आहेत, शिष्यवृत्ती असेल, आरक्षण असेल, ते मिळतं का तुला?
हो, आम्हाला समजा मिळतं, ते काँग्रेसकडनं समजा येतं असं.
येतं सगळं.
हा.
अजून काही व्यावसायिक आहेत त्यांच्याशी देखील. बाबा, काय नाव तुमचं? बाबा, नाव काय तुमचं? नाव?
भाऊराव.
भाऊराव. इथलेच आहे का राहणार आहे? आता 10 दिवसामध्ये इलेक्शन पार पडणार आहे, मतदान होणार आहे. मतदान करता का तुम्ही? या भागामध्ये तुमच्या जवळच्या दळवटच्या असलेल्या भारतीताई उभ्या आहेत आणि शरद पवार गटाचे भगरे उभे आहेत. कोण तुमचा विकास करू शकेल, भारतीताई की इतर कोणी?
काय सांगता नाही
नाही, पण तुम्ही बाबांना जे आहे ते तब्येत बरी नाही असे वाटते आहे. आपण अजून काहींशी बोलणार आहोत. दादा, काय नाव तुमचं? तुमचं नाव काय?
रोहिदास.
रोहिदास.
हा, इथले.
कुठले, इथलेच राहणार आहे का तुम्ही? या 10 दिवसामध्ये निवडणूक प्रक्रिया पार पडणार आहे. या ठिकाणी दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये भारतीताई उभे आहेत आणि भास्कर भगरे उभे आहेत. काय वाटतं तुम्हाला, कोण खासदार म्हणून निवडून यायला पाहिजे?
ते तेवढं नाही सांगता येणार.
पण ते उमेदवार तुमच्या गावाजवळचे आहेत, म्हणून काय वाटतं?
गावाजवळचे जरी आहेत पण ते चांगले काम करता नाही ना.
हा हा जो चांगलं काम करेल त्याला तुमचं पाठिंबा असेल.
आजपर्यंत कोणाला नोकरीला सुद्धा लावलं नाही ना.
हा हा
मग ते काय कामाचे, मग देऊन काय उपयोग आहे आमचा?
बरोबर. कशा पद्धतीने विकास कामं करणं गरजेचं आहे किंवा कोण करू शकेल, तुम्हाला काय वाटतं?
आता तेवढं नाही सांगता येत कोण काम करू शकत.
तरी पण एक आता केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टी सरकार एक तर स्थापन होईल किंवा काँग्रेसचं होईल, त्यापैकी तुम्हाला दोघांपैकी कोण म्हणजे महत्वाचं वाटतं? नरेंद्र मोदी करू शकतील?
नरेंद्र मोदी काय करू शकत नाही, काय त्यांनी त्याचं सगळं काळ बदलवून टाकलं.
सगळा काळ बदलून टाकला.
मग
राहुल गांधी करू शकेल का?
करू शकत.
राहुल गांधी करू शकेल. नरेंद्र मोदींनी सगळा काळ बदलवला अशा देखील प्रतिक्रिया या ठिकाणाहून येत आहेत. म्हणून अजून आपण अजून गावात या ठिकाणी फिरून आणि नागरिकांच्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्या घेण्याचा प्रयत्न करणार आहोत.
कुठले दादा, काय नाव तुमचं?
सटाणा.
हा?
सटाणा.
सटाणा. इथे कुठे चालले?
लग्नाला.
लग्नाला चालले. दिंडोरी लोकसभेमध्ये मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. केंद्रामध्ये भाजप की काँग्रेस, काय वाटतं तुला?
काँग्रेस.
काँग्रेस यायला पाहिजे का असं?
काँग्रेसने भरपूर चांगलं काम केलं.
काँग्रेसने भरपूर चांगलं काम केलेलं आहे अशा देखील प्रतिक्रिया या ठिकाणी येत आहे. म्हणून काँग्रेसचं सरकार अशा देखील नागरिकांच्या प्रतिक्रिया आहेत. एक मिनिट, एक मिनिट. कुठले राहणारे, कुठले राहणारे, कुठले?
इडले भेंडीपाडा.
भेंडीपाड्याचे. काय वाटतं, 20 तारखेला मतदान प्रक्रिया पार पडणार आहे दिंडोरी लोकसभेमध्ये, कोण उमेदवार तुम्हाला दिंडोरीमध्ये चालेल, भारतीताई की भास्कर भगरे?
नाही, भास्कर दादा चालते.
कोण चालेल?
भास्कर दादा चालते, भास्कर दादा.
भास्कर दादा चालतील. पण भारतीताई ते तुमच्याच गावाजवळचे आहे, जवळचे आहेत.
नाही, असू द्या ना, बीजेपी सोडून कुठले बी कॅन्डिडेट असेल तरी आपण त्यांनाच देणार.
बरं बरं पण
बीजेपी नाही, भारतीताईंचं काम योग्य आहे, त्यांचं काम योग्य आहे, त्या योग्य आहेत, त्याला काही दुमत नाही, ते एकदम सगळं व्यवस्थित आहे.
हा हा हा
परंतु त्यांचं काम जरी योग्य असलं ना, परंतु त्यांचं बीजेपी सरकार केंद्रात चांगलं नाही आहे.
सरकार चेंज होणं गरजेचं.
त्यांचं हो, ते सरकार चेंज होणं जरुरी आहे, त्याच्यामुळे बीजेपीचा उमेदवार आपल्याकडे नको.
म्हणजे भारतीताई चांगल्या आहेत, मनाने चांगल्या आहेत, वैयक्तिक चांगल्या आहेत.
हो, नाही नाही, वैयक्तिक चांगलं आहे, त्यांचं कामही योग्य आहे, कामही चांगलं आहे, परंतु फक्त बीजेपीचं सरकार आपल्याला नको आहे, त्याच्यामुळे त्या नको.
त्या नको.
हा, त्या जर दुसऱ्या पक्षात असल्या किंवा म्हणजे मोदी संघटनामध्ये नसतात त्या, तर आपण त्यांना मतदान केलं असतं.
निश्चितच भारतीताई आमच्या भगिनी आहेत, त्या जर दुसऱ्या पक्षामध्ये राहिल्या असत्या तर नक्कीच त्यांना मदत केली असती, परंतु केंद्रामध्ये भाजप नको अशी प्रकारची भावना मतदारांनी बोलून दाखवलेली आहे. एक मिनिट दादा, एक मिनिट. कुठले, काय नाव तुमचं?
रवींद्र दिनकर गांगुर्डे, कोमसाडे.
कुठले राहणार आहे? या ठिकाणी भारतीताई उभे आहेत आणि भास्कर भगरे उभे आहेत. काय वाटतील, भारतीताई तुमच्या जवळच्या आहे, काय वाटतं, पुन्हा एकदा संधी द्यायला हवी का?
हो.
भारतीताईंना संधी द्यायला हवी. तुमच्यापर्यंत पोहोचतात का त्या?
हो, पोहोचतात ना.
या ठिकाणी आपण जर बघितलं तर नागरिक या ठिकाणी लग्नासाठी जाणारे नागरिक देखील आहेत, त्यांच्या देखील आपण प्रतिक्रिया घेतलेल्या आहेत. परंतु या ठिकाणी आपण जर बघितलं तर जास्तीत जास्त प्रतिक्रिया या भागातून भारतीताई येणं गरजेचं आहे अशा देखील येत आहेत. म्हणून एकंदरीत या दळवट परिसरामध्ये नागरिकांचा कौल जास्तीत जास्त प्रमाणात देखील काही अपवाद वगळता या भारतीताईंच्या मागं या ठिकाणी जनता उभी आहे असं आपल्याला नमूद करता येईल. नमस्कार, मी प्रकाश आणि आपण बघत आहात Maharashtra Kranti News. आपण दिंडोरी लोकसभेचा आढावा घेण्यासाठी कनाशी शहरामध्ये दाखल झालेलो आहोत आणि आपण या ठिकाणी बघितलं तर सूर्या पेट्रोल पंप आहे. या ठिकाणी काही वाहन चालक आलेले आहेत खेड्यावरून. काय नाव बाबा आपलं?
धनराज कोल्हे.
कुठले राहणार आहे तुम्ही?
वेरुळे.
वेरुळ्याचे. या ठिकाणी 5-6 दिवसांनी मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. कोण उमेदवार उभे आहे माहिती आहे का तुम्हाला?
हो.
कोण आहे?
बगरे.
भगरे आणि भारतीताई.
हो.
काय वाटतं तुम्हाला, भारतीताईंना पुन्हा संधी द्यायला पाहिजे का, काय वाटतं?
ते नक्की नाही सांगता येणार.
तरी पण तुम्हाला काय वाटतं, केंद्रामध्ये नरेंद्र मोदी सरकार पाहिजे का काँग्रेस पाहिजे?
आम्हाला काँग्रेस पाहिजे.
काँग्रेस पाहिजे. नरेंद्र मोदी का नको?
ते काही असं आमचे शेतकऱ्यांना भावाचा हे झालेलं नाही, यूज झालेला नाही.
यूज झाले म्हणून बदल पाहिजे.
हो. बदल पाहिजे.
निश्चित या ठिकाणी बदल पाहिजे. तुमचं काय नाव?
युवराज गायकवाड.
कुठले राहणार आहे?
जांभळा.
जांभळा.
दळवट.
काय करतं, शिक्षण किती झालं?
BA झालेलं आहे.
BA झालं. काय सांगाल, 10 वर्ष नरेंद्र मोदींचं सरकार होतं, तरुणांसाठी नोकरीच्या संधी निर्माण झाल्या का तुम्हाला, मिळाल्या का?
नाही नाही नाही, काहीच नाही. सगळ्या भरती झाल्या, पण त्या सगळ्या त्या भरतींमध्ये नुसता भ्रष्टाचार झालेला आहे 10 वर्षात.
मग काय वाटतं यावेळेस दिंडोरीमध्ये कोण येणं गरजेचं आहे?
भगरे सर.
भगरे सर.
100%.
पण भारतीताई ते तुमच्या भागातल्या आहे.
नाही, तरी पण नाही, यावेळेस तुतारीच वाजणार.
यावेळेस तुतारी वाजणार.
100%. काहीच मोदी भाजप सरकार नकोच आम्हाला.
भाजप सरकार नको.
आमचं ताईबद्दल काहीच मत नाही, ताई आमचंच आहेत, पण ताईंनी एवढ्या 5 वर्षात काहीच केलं नाही.
काय केलं?
बेरोजगार वाढलं, काहीच केलं नाही, शेतीमालाला भाव नाही, काहीच नाही. म्हणून यावेळेस भाजप नको.
बरं, अजून काही नागरिक आहे, आपण त्यांच्याकडे देखील. दादा, काय नाव तुमचं? तुमचं काय नाव?
बाळूराज रामसौरे.
कुठले राहणार आहे?
दुमंदर, अर्जुन सागर.
अर्जुन सागर.
हा.
AT Pawar साहेबांनी जो जे धरण बांधलेलं त्या भागातले, काय वाटतं यावेळेस त्यांच्याच सुनबाई उभ्या आहेत, परत एकदा भाजप त्यांना संधी दिली आहे भाजपने, काय सांगाल, त्यांना मदत कराल का तुम्ही निवडून आणण्यासाठी?
हा. हा, मग मदत करेल.
त्यांनी काय विकास कामं केली तुमच्या भागात?
हा, भरपूर कामं केली आमच्या गावात.
भरपूर कामं केले. यावेळेस पुन्हा एकदा नरेंद्र मोदींचं सरकार स्थापन व्हायला पाहिजे, काय वाटतं, काय सांगता येईल?
कसं?
नरेंद्र मोदींचं सरकार पुन्हा एकदा स्थापन व्हायला पाहिजे का?
हा, होतं.
व्हायला पाहिजे.
हा.
भारतीताई तुमच्याकडे येतात का?
ते नाही येतात.
ते नाही येत, पण विकास कामं झालेली आहेत.
हा, झालेले.
निश्चित काही ठिकाणी विकास कामं झालेली आहेत असं देखील बोललं जातं. अजून काही ठिकाणी हॉटेलवर जाणार आहोत. हॉटेलवर येणारे जे नागरिक आहेत त्यांच्याशी देखील आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. या ठिकाणी परत काही नागरिक आहेत, त्यांच्याशी देखील आपण संपर्क. तुमचं काय नाव काका? नाव काय?
मधुकर बागुल.
कुठले राहणार आहे?
कनाशी.
कनाशीचे.
हा.
या ठिकाणी 20 तारखेला दिंडोरी लोकसभेची मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. पुन्हा एकदा भारतीताई हव्यात का दुसरं कोणी, काय वाटतं तुम्हाला? भारतीताईच पाहिजे.
हो.
का पाहिजे भारतीताई?
बरं आहे बुवा, आमच्या संदर्भात म्हणजे आमच्या समाजाचे आहेत ते.
हा हा.
हा.
म्हणून तुम्ही परत एकदा त्यांना संधी द्याल.
हो.
नरेंद्र मोदींचं सरकार होतं 10 वर्ष, काय विकास कामं तुमच्यापर्यंत झाली, काय योजना पोहोचल्या?
हा. काहीच नाही योजना पोचल्या.
तरी देखील भारतीताईंना तुम्ही निवडून देणार आहे?
आपण ते आहे बुवा जवळ जवळ, तर मग त्याच्यामुळे.
त्याच्यामुळं त्यांना निवडून द्यायचं.
जवळजवळ म्हणजे नातेवाईकच आहेत ना ते.
हा हा म्हणून त्यांच्या पाठीमागे उभे राहाल.
अच्छा. उभे राहिलो बुवा थोडंफार.
केंद्रामध्ये कोणतं सरकार तुम्हाला आवडेल, काँग्रेसचं का भाजपचं?
तसं काँग्रेसचाच आवडेल.
काँग्रेसचं आवडेल, परंतु या लोकसभेमध्ये दिंडोरीमध्ये भारतीताई पाहिजे. दिंडोरी लोकसभेमध्ये भारतीताई पाहिजे का?
महेंद्र खैरनार.
कुठले राहणार?
देसराणे.
काय वाटतं या ठिकाणी भारतीताई पुन्हा हव्यात की इतर कोणी, काय वाटतं?
नाही पाहिजे भारतीय काँग्रेस.
का पण?
ते एका समाजाचं काम करतात, दुसऱ्या समाजाचं काम करत नाही.
सगळ्या समाजाला धरून चाललं पाहिजे, सर्व समाजाला धरून चाललं पाहिजे अशा प्रतिक्रिया आहे. ताई, काय नाव तुमचं? तुमचं नाव काय?
उषा महेंद्र खैरे.
कुठले राहणार आहे?
इथलेच आहेत का नाही?
कनाशीचेच आहे.
हा.
तुम्ही एसटीत जात असाल, एसटी मध्ये तुम्हाला भाडं किती लागतं?
हे कळवण 15 घेतात.
म्हणजे हाफ भाडं लागतं. म्हणजे या भाजप सरकारने महिलांसाठी योजना आणलेल्या आहेत, त्या तुम्हाला मिळतात का?
हा, आता शेळ्या भेटल्या ना आम्हाला.
शेळ्या पण भेटल्या. म्हणजे ज्या योजना केंद्राच्या येतात, राज्याच्या येतात, त्या तुम्हाला मिळतात. रेशन वगैरे मिळतं का?
हा, भेटत.
गॅस, नरेंद्र मोदींची जी योजना आहे उज्ज्वला गॅसची, ती मिळते का?
भेटले ना आम्हाला.
मग या ठिकाणच्या भारतीताई उभ्या आहेत त्यांच्या पक्षाकडून, पुन्हा एकदा त्यांना पाठिंबा द्याल का तुम्ही?
हा, दे.
त्यांना द्याल. महिलांचं. या ठिकाणी सूर्य हॉटेलमध्ये काही नागरिक नाश्त्यासाठी आलेले आहेत, त्यांच्याशी देखील आपण संपर्क करणार आहोत. काय नाव तुमचं?
माझं नाव मनोज बाळकृष्ण खैरनार.
कुठले राहणार आहे?
हा बोला.
आबोना. काय सांगाल, दिंडोरी लोकसभेची रंगत वाढताना आपण बघतो आहोत. 7-8 दिवसांनी मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. पुन्हा एकदा भारतीताई की बदल हवा, काय वाटतं तुम्हाला?
आता बघू, भाजपला लय कटाळलेलं आहे.
का कटाळले पण?
तर तुम्हाला सांगायचं काम नाही, जी 500 रुपयाची टाकी होती ती 1200-1300 रुपये टाकी झाली.
पण अनुदान देतं ना त्याच्या बदल्यात सरकार.
काय अनुदान देतं? 200 रुपये एकदा पडतं, 6 महिने पडत नाही. ते तुम्हाला सांगायचं काम नाही सर, बरोबर आहे का नाही?
बरोबर. पण मग भारतीताई तुमच्या भागातल्या आहेत, दळवटच्या आहेत.
भागातले आहे, पण हाल किती आहे सांगा ना तुम्ही मला. भारतीताई एक तर बाई चांगली आहे, कामात बी आलेली आहे, तसं म्हणता येणार नाही, पण काहीतरी बदल हवा पाहिजे आता.
बरोबर. केंद्रात बदल पाहिजे.
मग
मग राहुल गांधी पेलू शकतील का एवढा आम्हाला?
यावेळेस काँग्रेसच पाहिजे, त्याच्याशिवाय पर्याय नाही आहे.
काँग्रेस पाहिजे.
हा, जे तर मोठे सर्व प्रोजेक्ट सर्व गुजरात जाऊ राहिले, महाराष्ट्रात आहे का काही? हे लक्षात ठेवा तुम्ही बी. हा, आपल्या पोरांचं पोट पाणी, आपल्या पोरांचं पोट पाणी पुढं भागत.
म्हणून एकदा काँग्रेस पाहिजे.
हा, मोठा प्रोजेक्ट तिकडे, इकडच्या माणसं तिकडे कामाला जातील, तिकडे सर्व मोठं करायचं का? आपलं पुढचं भविष्य काय आहे?
बरोबर.
हे खरं आहे का कुठे आहे?
पण साहेब, 10 वर्षच नरेंद्र मोदींची सत्ता आहे, त्या पलीकडच्या काळामध्ये आपण बघितलं तर
10 वर्ष तुम्ही पाहिलं का नोटा बंद केल्या? कोणचा बाहेरचा जाणार मला सांगा.
नाही, पण पहिलं तर काँग्रेसचं सरकार होतं ना 60 वर्ष.
मग काँग्रेसच्या सरकारमध्ये सर्वांना धरून चालले ते, कुठं जातीवाद झाला सांगा मला. हिंदू हिंदू काय हिंदू लावलेले? हा, सत्य गोष्ट आहे का खोटी गोष्ट आहे? हा, 100% तुम्हाला माहित नाही का?
भाजप सरकार जातीवाद करतं.
नाही का? मला तितकं तुम्ही सांगा. हा, हिंदू हिंदू काय हिंदू लावलंय? कोण म्हणतं मुसलमान खतऱ्यात नाही? खतऱ्यात काँग्रेसमध्ये झालं का तसं काही? मला सांगा. हा, संविधान सर्वांसाठी सर्वसारखं आहे. खरं आहे का खोटं आहे मग?
नक्कीच या ठिकाणी संविधानाचं जतन करणं गरजेचं आहे, म्हणून पुन्हा एकदा काँग्रेसला संधी द्यावी लागेल असं देखील या ठिकाणी प्रतिक्रिया येत आहे. परंतु आपण जर बघितलं तर या भागामध्ये भारतीताई जवळच्या आहेत, म्हणून पुन्हा एकदा आम्ही भारतीताईंना संधी देऊ अशा देखील संमिश्र प्रतिक्रिया आपल्याला या कनाशी गावातून येताना दिसत आहेत.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.